महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये आपण बघतोय का सध्या एकदम भीषण पूर परिस्थिती आहे. पाऊस हा धोधो कोसळतोय. काल परवा आपण बघितलं का एक दोन दिवस जरा थोडी विश्रांती घेतली, पण पाऊस कालपासून परत चालू झालाय. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण राजकीय इच्छाशक्तीचा अभाव बघतोय. आता एकतर इतक्या रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, लाखो रुपयाचं प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालंय. लोकांच्या शेती जी आहे त्या शेतीत माती शिल्लक नाही राहिली, जी पिकं उभी आहेत ती पिकं सगळी वाहून गेलीत. ज्या आपण म्हणतो मोसंबीच्या बागा आहेत त्या बागा मुळासकट उखडून गेलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला त्या पाण्याच्या प्रवाहाच्या वेगाची दाहकता लक्षात येते. पण इथे आपण बघतोय का राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे. देशाचे गृहमंत्री काल येऊन गेले मुंबईला, पण त्यांना असं वाटलं नाही का मराठवाड्याकडे जावा, कारण आता सध्या तिथे काही निवडणुका नाही म्हणून जाण्यात काही फायदा नाहीये, असं त्या मागचं गणित असू शकतं. पण आता एकंदरीतच जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या शेतकऱ्यांना गरज आहे आता सध्या तातडीच्या मदतीची.